आता इथंच आहे.
इथून चालू करतोय. सिद्धू कुठे गेला?
गावाकडे गेला ते.
तर असं हे आमच्या विहिरीचं पाणी येते. हवंय, इथून मक्काला पाणी चालू केलेलं आहे. फायनली इथं पाणी पडून हवंय, मक्का भिजत आहे. कसे वाटले मित्रांनो सांगा कमेंट करून.
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है।
मम्मी, चांगलं पाणी आहे.
पाणी चांगलं नाही,
हा.
दंडासने पाणी येते. पाणी चंबर चांगलं असते, हे पाणी चांगलं नाही. येणार आहेस तू? हात धु नुसतं, हात धु. बघा आमची मुक्तामध्ये पाणी चांगलं आहे का? आणि बघा कशी हात धुवायला, चांगलं आहे काय? आणि हे बघा
मिरच्या नाही.
काय सांगा, भुईमुगाच्या शेंगा
मिरच्या नाही आहे.
छान आहे का नाही?
हा?
हे भुईमुगाच्या शेंगा आहेत. शेंगा शेंगा, भुईमुगाची शेंग आहे का? कसा आहे बघा नजारा, गावाकडची शेती. आणि हे आमची मक्का.
तर बेडूक. मामा, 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 मम्मा कुठं?
आणि ही आहे चवाळी, भुईमुग लागून राहिलेलं जरा चवाळी केलेलं आहे. बघा कसं आहे, आहे का बरं?